नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या सकाळच्या सत्रातील कांदा लिलावात. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर शुक्रवार. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचे दररोजचे बाजारभाव अपडेट बघण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा बळीराजा यूट्यूब चॅनलला. काय भाव गेला दादा? काय भाव गेले?
हे शेहेचाळीस.
शेहेचाळीसशे. कुठला कांदा? सटाणा. बियाणं कोणतं? गजानन. शेहेचाळीसशे रुपये. काय भाव गेले?
सत्तेचाळीसशे एक्कावन्न.
कुठला कांदा?
माळसाकर.
माळसाकर. बियाणं?
येलोरा.
एलोरा. काय भाव गेला बाबा?
पंचेचाळीसशे चार.
कुठला कांदा?
डांग सौंदाना.
बियाणं कोणतं आहे?
सोरा समृद्धी.
स्वराज समृद्धी. काय भाव गेला दादा?
पाच पंच्याण्णव.
किती?
पाच पंच्याण्णव.
पाच हजार पंच्याण्णव. कुठला कांदा?
सुकापूर.
सुकापूरचा आहे का? बियाणं कोणतं आहे दादा?
घरगुती आहे.
घरगुती. पाच. काय भाव गेला दादा?
त्रेचाळीस नव्वद.
त्रेचाळीसशे नव्वद. कुठला कांदा?
दळवट.
दळवट. काय भाव गेला दादा?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस. कुठला कांदा?
दरेगाव.
दरेगाव. बियाणं कोणतं आहे दादा?
कोणता भाव?
एलोरा. काय भाव गेले काका? पंचेचाळीसशे. कुठला कांदा? सटाणा. काय भाव गेले दादा? काय भाव गेले?
चौवेचाळीस. चौवेचाळीस.
चौवेचाळीस. कुठला कांदा आहे?
सतानी.
सतानी. बियाणं कोणतं आहे? स्वराज समृद्धी. काय भाव गेला हा?
पाच हजार.
पाच हजार का? कुठला कांदा आहे?
सतानी.
तताण्याचा आहे. बियाणं?
स्वराज समृद्धी.
स्वराज समृद्धी. काय भाव गेला दादा?
शेहेचाळीस ऐंशी.
शेहेचाळीस. कुठला कांदा?
सतानी.
सतानी.
तताने. बियाणं? काय भाव गेला?
शेहेचाळीस एकतीस.
शेहेचाळीस एक. कुठला कांदा? एकतीस. नरूळ. शेहेचाळीस एकतीस. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसाद. शेहेचाळीस एकतीस. प्रसाद. काय भाव गेला दादा? पाच हजार. कुठला कांदा? नरूचा. बियाणं?
घरचं.
घरगुती का? पाच हजार रुपये. काय भाव गेला दादा?
शेहेचाळीस.
शेहेचाळीसशे. कुठला कांदा आहे?
नरूळ.
नरूळचा. बियाणं?
प्रसाद.
प्रसाद.
काय भाव गेला दादा? बेचाळीसशे. कुठला कांदा? सुरगाणा. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? बियाणं नाही माहित का? ठीक आहे. काय भाव गेला दादा?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीसशे. कुठला कांदा?
कळवण.
बरोबर. सत्तेचाळीसशे रुपये. बियाणं कोणतं आहे दादा? स्वराज समृद्धी. काय भाव गेला?
त्रेचाळीस सत्तर.
शेहेचाळीसशे सत्तर. कुठला कांदा?
गिरवाडा.
जिरवाडा. बियाणं? प्रसाद. शेहेचाळीसशे सत्तर रुपये. काय भाव गेला का? एक्कावन्न तीस. कुठला कांदा? दाखोरी. बियाणं? स्वराज समृद्धी. काय भाव गेले?
साडेचार पंचेचाळीस.
पंचेचाळीसशे. कुठला कांदा?
कळवण.
बरोबर. बियाणं?
प्रशांत.
प्रशांत. काय भाव गेले?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसशे. कुठला कांदा?
असतं तुम्हाला.
आज ते तुम्हाला. बियाणं कोणतं आहे?
बियाणं नाही घरचंच आहे.
घरगुती का? ओके. पंचेचाळीसशे रुपये. काय भाव गेला दादा?
बेचाळीस.
बेचाळीसशे. कुठला कांदा आहे?
बोरगाव.
बोरगाव. बेचाळीसशे रुपये. काय भाव गेले का?
चौवेचाळीस.
चौवेचाळीसशे. कुठला कांदा?
बांधणे नाही बांधणार.
काय बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसाद. काय भाव गेला?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीसशे. कुठला कांदा?
तेरा.
बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसाद. काय भाव गेले दादा? काय भाव गेले? कुठला कांदा आहे? कुठला आहे कांदा?
सुक्यान.
सुक्याण्याचा आहे का? बियाणं कोणतं आहे माहिती? बियाणं कोणतं?
येणार.
एलोरा. काय भाव गेला?
साडे त्रेचाळीस.
साडे त्रेचाळीसशे. कुठला कांदा? शिंगव्याचा आहे का? बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय भाव गेला दादा?
चौवेचाळीस सत्तर.
चौवेचाळीस सत्तर. कुठला कांदा? कुंभारी. बियाणं? बियाणं कोणतं आहे?
हेच आहे त्याला.
बेला. चौवेचाळीसशे सत्तर. काय भाव गेला दादा?
एकावन्न.
एक्कावनशे. कुठला कांदा?
नऊ.
नवसाळा. बियाणं कोणतं?
गावठी गावठी.
गावठी बियाणं आहे का? ओके.
सत्तेचाळीसशे.
सत्तेचाळीसशे एक. कुठला कांदा?
करंजखेड.
करंजखेड. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे?
बियाणं ते आर्मी गुलाबी प्रसाद.
गुलाबी प्रसाद. काय भाव गेला?
शेहेचाळीस साठ.
शेहेचाळीसशे साठ. कुठला कांदा आहे?
करंज.
करंजखेड. शेहेचाळीसशे साठ रुपये. काय भाव गेला?
पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
पंचेचाळीसशे अठ्ठ्याऐंशी. कुठला कांदा आहे?
करंजाडी.
अं, बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती. काय भाव गेले काका?
त्रेचाळीस साठ.
त्रेचाळीस साठ.
साठ.
त्रेचाळीसशे साठ. कुठला कांदा?
त्रेचाळीस त्रेचाळीस.
त्रेचाळीसशे साठ. कुठला कांदा?
कोकणगाव.
कोकणगाव. बियाणं कोणतं आहे काका? प्रशांत. काय भाव गेला दादा?
चौवेचाळीस.
चौवेचाळीस. कुठला कांदा?
म्हातारवाडी जोपूळ.
म्हातारेवाडी. बियाणं कोणतं आहे? बियाणं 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 घरगुती का?
जोपूळ पाटील. घरगुती.
ओके. काय भाव गेला दादा? चौवेचाळीसशे. कुठला कांदा? बियाणं कोणतं आहे? प्रशांत. काय भाव गेले?
त्रेचाळीस बासष्ट गेला.
त्रेचाळीसशे बासष्ट.
हो, हाच कांदा काल पाच हजार रुपये गेला. आज एवढं मार्केट कमी झाली. कशामुळे? का बरं? काय केलं शेतकऱ्यांनी?
बरोबर. काय भाव गेले दादा? काय भाव गेले?
त्रेचाळीसशे.
त्रेचाळीस. कुठला कांदा?
दीक्षित.
दीक्षित आहे का? बियाणं?
बियाणं गेलो.
येलोरा. काय भाव गेला?
तो चौवेचाळीसशे अकरा.
चौवेचाळीसशे अकरा. कुठला कांदा?
चिंचखेड.
चिंचखेडचा. चौवेचाळीसशे अकरा. काय भाव गेला दादा? एकावन्नशे. कुठला कांदा आहे? कुठला आहे कांदा? विरशेतचा आहे का? बियाणं कोणतं आहे माहिती? प्रसाद. एकावन्नशे रुपये बियाणं प्रसाद. काय भाव गेला दादा?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीसशे. कुठला कांदा?
वीरशेत.
विरशेत. बियाणं?
प्रसाद.
प्रसाद. सत्तेचाळीसशे रुपये. काय भाव गेला? पंचेचाळीसशे. कुठला कांदा? बापखेडा. बियाणं कोणतं आहे? गावठी. पंचेचाळीसशे रुपये.